ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचचे रुंदीकरण सुरू झाले असून रेल्वे रूळ हलवण्याचं महत्त्वाचं कार्य पूर्ण झालंय. आता या फलाटाची रुंदी वाढवण्यासाठी सिमेंटच्या विटा बसवण्याचं कार्य सुरू झालंय. सातशे पन्नास विटा या फलाटासाठी लागणार आहेत. शनिवारी सायंकाळी हे काम पूर्ण झाल्यानंतर रविवारी शेवटच्या टप्प्यातील काम सुरू होईल. त्यानंतर प्रवाशांना हा फलाट उपलब्ध होईल. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा येथे जलद मार्गांच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना थांबा आहे. येथे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीचीही परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक पाचचे रुंदीकरण करण्यास सुरुवात केली आहे. रेल्वेचे सुमारे पाचशे पन्नास ते सहाशे अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या साह्याने अवघ्या आठ तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवलंय. तर दुपारी बारा वाजताच्या सुमारास फलाटाच्या रुंदीकरणाच्या कामासही सुरुवात झाली आहे. फलाटाला सुमारे सातशे पन्नास सिमेंटच्या विटा बसवल्या जाणार आहेत. ही कामे शनिवार सायंकाळपर्यंत सुरू राहतील, तर रविवारी या फलाटाच्या सुशोभीकरणाची कामे केली जाणार आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील पाणीसाठ्यात घट झाल्याने हा साठा अधिकाधिक काळ उपयोगात यावा या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून मुंबई पालिकेने पाणीपुरवठ्यात पाच टक्के कपात करण्याचा निर्णय घेतलाय. ही कपात लागू झाल्याने मुंबई पालिकेकडून मिळणाऱ्या पाण्याचा पुरवठा करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील काही भागातही पाच टक्के पाणी कपात लागू होणार आहे. या कपातीचं प्रमाण बुधवार पाच जून पासून दहा टक्के होणार आहे. ठाणे पालिका क्षेत्रात विविध स्रोतांमधून एकूण पाचशे नव्वद एम एल डी पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यापैकी पंच्याऐंशी एम एल डी पाणी हे मुंबई पालिकेच्या स्रोतातून ठाण्याला मिळतं. या साठ्यातून पालिका हद्दीतील नौपाडा, पाचपाखाडी, हजुरी, लुईसवाडी, रघुनाथ नगर, नामदेववाडी, साईनाथ नगर, रामचंद्र नगर एक, किसन नगर नंबर एक, किसन नगर नंबर दोन, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवशक्ती नगर, करवालो नगर, अंबिका नगर, ज्ञानेश्वर नगर, जय भवानी नगर, काजूवाडी, जिजामाता नगर, बाळकुमपाडा नंबर एक, लक्ष्मीनगर, आंबेडकर नगर, मानपाडा, कोपरी धोबीघाट, गावदेवी, जलकुंभ, टेकडी बंगला, जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर, गांधीनगर, कोपरी कन्हैयानगर या परिसरात पाणीपुरवठा केला जातो. याच भागात आता पाच टक्के कपात लागू झाली असून पाच जून नंतर दहा टक्के कपात केली जाणार आहे. या पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवावा आणि काटकसरीनं वापर करावा असं आवाहन पालिकेनं नागरिकांना केलं आहे. देशभरातल्या प्रमुख मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचे नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचे नर्मदेच्या तीर्थाने अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे, औंढा नागनाथ, अंबड या आदी ठिकाणी हे तीर्थ पोहोचवण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवले असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. ठाण्यातील मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवींच्या मूर्तीवर शुक्रवारी सकाळी भाजपाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी व माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मडवी यांच्या हस्ते नर्मदा तीर्थनेने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या. तसेच ठाणे महापालिकेच्या वतीने सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, वॉर्ड ऑफिसर आनंद पाटील, विकास मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी कार्याध्यक्ष महेश गुंड, सचिव तुषार धायगुडे, खजिनदार अनिल जरग, उपाध्यक्ष कुमार पळसे, राजेश विरकर, प्रचार प्रमुख सचिन बुधे, उपखजिनदार सुरेश भांड, सल्लागार दिलीप कवितके, सूर्यकांत रायकर, मनोहर विरकर, प्रशांत वारे, गणेश बारगीर, अविनाश लबडे, दीपक झाडे, संतोष बुधे, संतोष दगडे, उत्तम यमगर, अंकुश उघाडे, उद्धव गावडे, महेश पळसे, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा संगीता खटावकर, सचिव गायत्री गुंड, खजिनदार भारती पिसे, उपसचिव सुजाता भांड, उपखजिनदार सुषमा बुधे, सल्लागार अर्चना वारे, मीना कवितके, शीतल डफळ, वंदना वारे, तर अमृता बुधे, सीमा कुरकुंडे, मनीषा शेळके, रंजना यमगर, स्मिता गावडे, शुभांगी उघाडे, रिचा कुलाळ या आदींसह कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. या जयंतीनिमित्त विद्यमान खासदार राजन विचारे तसेच अनेक मान्यवरांनीही उपस्थिती लावली. ठाण्याचा निकाल अवघ्या तीन तासात स्पष्ट होणार. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज. मंगळवारी एकशे शहाऐंशी फेऱ्यात उमेदवारांचं भवितव्य ठरणार. ठाणे लोकसभा मतदारसंघाची मंगळवार चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. सकाळी आठ वाजता प्रक्रिया सुरू होईल आणि अवघ्या तीन तासात म्हणजे अकरा वाजता निकाल स्पष्ट होईल. New Horizon Scholar School Kavesar येथे यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे. मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचे प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडलं असून मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांची रंगीत तालीम तीन जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी स्थळी सकाळी अकरा वाजता होणार आहे. पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघ, सहा विधानसभा मतदारसंघ असून प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा याप्रमाणे एकूण चौऱ्याऐंशी टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, दोन मतमोजणी सहाय्यक आणि एक सूक्ष्म निरीक्षक असं असणार आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीस डोंबिवली पूर्वेतील हबप सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात सकाळी आठ, आठ वाजल्यापासून प्रारंभ होणार आहे. मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्रात प्रति विधानसभा मतदारसंघात चौदा याप्रमाणे एकूण चौऱ्याऐंशी टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार असून मतमोजणीच्या एकूण एकोणतीस फेऱ्या होणार आहेत. या मतमोजणी एकूण सहाशे अधिकारी व कर्मचारी वर्गाची नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी सुपरवायझर, एक पर्यवेक्षक आणि एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. स्ट्रॉंग रूम मधून ईव्हीएम मशीन आणण्यासाठी प्रत्येक टेबल निहाय स्वतंत्र शिपायाची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार असून यासाठी स्वतंत्र चौदा टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी तेहतीस फेऱ्या, ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी चौतीस फेऱ्या, तर कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी चोवीस फेऱ्या होणार आहेत. मतदारसंघातील मतमोजणीसाठी सव्वीस फेऱ्या, ऐरोली विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी एकतीस, तर बेलापूर मतदारसंघातील मतमोजणीसाठी एकूण अठ्ठावीस फेऱ्या होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी एकूण एक हजार अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकूण सहाशे पन्नास पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या संपूर्ण बंदोबस्तात मतमोजणी होणार आहे. याप्रमाणे मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडली आहे. त्याचप्रमाणे मतमोजणी प्रक्रियाही सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं मनीषा जायभाये यांनी नमूद केलं आहे.